श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज स्वामी तुमची इच्छा पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. तुमच्या झोळीत इतके पैसे येतील की ते तुम्हाला सांभाळणे देखील कठीण होईल. आत्तापर्यंत सर्वांनी तुम्हाला अपमानित केले, परंतु स्वामी तुमची साथ कधीच सोडणार नाही. अनेकांनी तुमची साथ सोडली, अनेकांनी तुम्हाला अपमानित केले, अनेकांनी तुम्हाला फसवले, परंतु स्वामी असे नाव आहे की ते तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाही. जे लोक तुमचा तिरस्कार करत होते ते सुद्धा आता तुमचे गुणगान गाण्यास सुरुवात करतील. वर्षभर घरामध्ये पैशाची कमी पडणार नाही. वर्षभर थोडा थोडा का होईना परंतु पैसा तुमच्याकडे येतच राहील. मंडळी, तुमच्या पाठीमागे लागलेली पनवती आता दूर होणार आहे. हे सर्व सत्यात उतरवण्यासाठी मंडळी तुम्हाला हा मंत्र मनोभावे संपूर्ण ऐकायचा आहे. तुमची कितीही अशक्य वाटणारी इच्छा असू द्यात, ती शक्य होणारच. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ ती इच्छा आज पूर्ण करतील. मंडळी, जेव्हा तुम्ही हा मंत्र संपूर्ण ऐकाल तेव्हा तुम्हाला तीनच तासात याचा चमत्कार पाहावयास मिळेल. ज्या लोकांनी तुम्हाला अपमानित केले आहे, तुमच्या वाईट दिवसाचा फायदा उचलला आहे, तुम्हाला त्रास दिला आहे, यातना दिलेल्या आहेत, धोका दिला आहे, संकटे दिले आहेत, ते लोक आता तुमची माफी मागितल्याशिवाय राहणार नाहीत. ज्या लोकांनी आत्तापर्यंत तुमच्या डोळ्यात अश्रू आणले आहेत त्या लोकांना स्वतःची आता लाज वाटेल. तुम्हाला आता जीवनामध्ये मान सन्मान मिळणार आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमच्या मार्गातले सर्व अडथळे नष्ट होतील आणि तुम्ही जे काही कार्य हातात घ्याल त्या कार्याला यश येईल. तुमच्या हातात प्रचंड पैसा येईल. तयार आहात ना हे सर्व चमत्कार पाहण्यासाठी? परंतु मंडळी, हा मंत्र तेव्हा शक्तिशाली ठरेल जेव्हा तुम्ही हा शेवटपर्यंत मंत्र ऐकाल. हा मंत्र अर्धवट सोडला तर त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. म्हणूनच हा मंत्र मन लावून शांतपणे शेवटपर्यंत ऐका. मग बघा, या मंत्राचा लाभ झाला नाही तर मग सांगा. हा साधासुधा मंत्र नाही, तर हा मंत्र श्री स्वामी समर्थ महाराज ब्रह्मांड नायक यांच्या चरणाहून कृपा आशीर्वाद या मंत्राद्वारे तुमच्याकडे वाहून येत आहे. या मंत्राचा जप तुम्हाला सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. हा मंत्र कानावर पडल्यावर स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होतो. हा रहस्यमय, चमत्कारी आणि शक्तिशाली मंत्र स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला आहे.
त्यामुळे या मंत्राकडे कानाडोळा अजिबात करू नका. हा मंत्र ऐकताना स्वामी महाराजांना प्रार्थना करा आणि तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करा. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर होय स्वामी अशी स्वीकृती द्या.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. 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 ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः.